किसनराव मोरे ज्युनिअर कॉलेजच्या प्राचार्यपदी विक्रमसिंह मोरे. सरवडे येथील किसनराव मोरे हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्यपदी विक्रमसिंह मोरे यांची तर पर्यवेक्षकपदी एच डी पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी संस्थेचे सेक्रेटरी बी जी कुदळे, प्राचार्य जयवंत सुतार यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
यावेळी नूतन प्राचार्य विक्रमसिंह मोरे यांनी किसनराव मोरे एज्युकेशन सोसायटीच्या शिक्षण संकुलातील विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. विविध उपक्रमांमधून विद्यार्थी स्वयंपूर्ण आणि आत्मविश्वासी बनतील. आमच्या शिक्षण संकुलात नाविन्यपूर्ण संकल्पनांचे स्वागत करत आहेत. ते नियमितपणे नवीन शैक्षणिक पद्धती, अभ्यासक्रम आणि शिक्षकांसाठी ट्रेनिंग प्रोग्राम्स आयोजित करून शाळेची गुणवत्ता उंचवण्यासाठी कार्यरत ठेवून माझ्या प्रयत्नांमुळे सोसायटीचे शैक्षणिक संकुल निश्चितच एक नवी उंची गाठेल. कैलासवासी लोकनेते विजयसिंह मोरे यांच्या नेतृत्वाखाली किसनराव मोरे एज्युकेशन सोसायटीचे शिक्षण संकुल उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करत आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांचे शैक्षणिक, वैयक्तिक आणि सामाजिक विकास होईल अशी ग्वाही दिली. यावेळी सर्व प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.